नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र पोलीस मित्र संघटना बार्शी सामाजिक कार्यात आणि पोलिसांना सहकार्य, न्याय आणि हक्क, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारी संघटना अशी ओळख असलेल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिनेशजी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सुभाषनगर भागात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बार्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कोकडे साहेब यांच्या हस्ते आरती करण्यात आली. गरीब 5 कुटुंबातील महिलांना गृहोपयोगी धान्याचे किट वाटप करण्यात आले. सर्व शहरातील शिवभक्तांना दाल राईसचं प्रसादाचं भोजन देण्यात आलं. या कार्यक्रमाला संस्थापक अध्यक्ष दिनेशजी कुलकर्णी, सोलापूर जिल्हा व शहर पदाधिकारी बाबा पटेल, आशिष वाघमारे, सलीम मुल्ला, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष समाधान विधाते, बार्शी तालुका अध्यक्ष विशाल तोडकरी, शहर अध्यक्ष स्वप्नील पवार, तालुका उपाध्यक्ष शिवलिंग बुक्के, शहर उपाध्यक्ष संतोष चोबे, सागर काशीद, महादेव बोराडे, अरविंद जाधव, नरसिंह कुलकर्णी, राहुल अनुभुले, गणेश महामुनी, भरत राजपूत, सचिन राजपूत, महिला तालुका अध्यक्ष रेखाताई सरवदे, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष माधवी भालवरे, प्रसिद्धी प्रमुख वैशालीताई ढगे, त्रिशला मिसाळ, पार्वती जाधवर, अर्चना बुकेफोडे, रेखा सुरवसे, अनुसया पवार, रागिनी झेंडे, सारिका जाधवर आणि इतर पदाधिकारी आणि सदस्य नागरिक उपस्थित होते. आदेश न्यूज नेटवर्क बार्शी प्रतिनिधी विशाल तोडकरी. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.